Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्रो, आपण दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रातील प्राथमिक शाळा आणि त्या प्राथमिक शाळेची काय अवस्था आहे आपण यावर चर्चा केली. आज त्यातलाच एक भाग म्हणून आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तो भाग म्हणजे मुंबईमध्ये ते चाळीस एक हजार शिक्षक आझाद मैदानावर आझाद मैदानावर हे आंदोलन करत आहे. त्यांची मागणी आहे की सरकारने जे काही आतापर्यंत जो निर्णय आहे सरकारचा की टप्प्याटप्प्याने जो अनुदान देण्याचा जो निर्णय आहे तो सर्वसाधारण या ठिकाणी प्रत्येक बजेटमध्ये तरतूद करून त्या ठिकाणी वाढीव टप्पा देण्याचं धोरण हे सरकारने त्या ठिकाणी घेतलं होतं. परंतु धोरण निर्णय जरी घेतला पण सरकारने काही त्या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये म्हणा किंवा आता मा त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये अधिवेशनामध्ये ज्या पुरवणी मागण्या मंजूर करून घेतल्या त्या ठिकाणी सुद्धा तरतूद केली नाही आणि मग शिक्षकांचं हे आंदोलन फार उग्र झालं. या आंदोलनाला राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला. महाराष्ट्रातले आपले माननीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि अनेक राजकीय पक्षाचे नेते मंडळी यांनी पाठिंबा दिला. सरकारला त्या ठिकाणी नमतं घ्यावं लागलं. सरकारने सरकारचा प्रतिनिधी पाठवून या या ठिकाणी शिक्षकांना आश्वासन दिलं की आम्ही वाढीव टप्पा देणं द्यायला तयार आहोत, आम्हाला निर्णय घ्यायला वेळ द्या. आणि अशा प्रकारे ते आंदोलन या ठिकाणी संपलं. ह्या ठिकाणी चर्चा करण्याचं कारण आपल्यालाही माहिती आहे की सध्या जे काही राजकारण महाराष्ट्रात चालू आहे, म्हणजे सरकारने जो काही निर्णय घेतला होता हिंदी भाषा शिकली पाहिजे बुवा, तर त्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण झालं आणि वातावरण निर्माण झाल्यानंतर सरकारला त्यातून माघार घ्यावी लागली. परंतु आपल्याला एक एक प्रश्न बाकी नेहमी आपल्याला पडतो की हे सर्व ठीक आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जे शिक्षक या ठिकाणी मग ती प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, कनिष्ठ माध्यमिक असेल, ह्या या ठिकाणी जे विद्यार्थी शिक विद्यार्थ्यांना जे शिकवतात त्यांना या ठिकाणी वेतन मिळ मिळत नसेल तर ते उपाशीपोटी काम कसं करणार?
आणि मग त्या ठिकाणी अशा पद्धतीनं ठरलेले जे पगाराचे स्लॅब आहेत त्या पद्धतीनं पगारवाढ न करता चालढकलपणा करणं आणि त्या ठिकाणी निर्णय न घेणं अशा प्रकारचं सरकारचं धोरण या ठिकाणी आहे. आज जे सत्तेवर आहे ते ते या ठिकाणी विरोधात असताना सर शिक्षकांच्या मागण्यांना पाठिंबा देत होते. आज जे विरोधात आहे ते या ठिकाणी पाठिंबा द्यायला आले. आणि मग या ठिकाणी मराठी भाषा मराठी भाषा अशा पद्धतीनं जे राजकारण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतोय त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. पण जो वर्ग या महाराष्ट्रातील ज्या मराठी शाळा आहेत यांना शिकवण्याचं काम करतोय त्यांची संख्या सत्तावन्न हजार आहे आणि ते शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी करत असताना मग त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याकडे आपण निश्चितपणे या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे आणि तात्काळ निर्णय घेतला पाहिजे. माझं तसं म्हणणं आहे की तुम्ही निर्णय घेऊन टाका, हे टप्पे वप्पे बाजूला ठेवा आणि ह्या कर्मचाऱ्यांना शंभर टक्के अनुदान या ठिकाणी द्या. याचं कारण हे जे शिक्षक या ठिकाणी जे काम करतायत त्यांचे वय आपण जर बघितलं पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न आणि आणखीन दोन चार वर्षांनी ते रिटायर होतील, तर अशा लोकांना शंभर टक्के अनुदान देऊन हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढावा अशा प्रकारची मागणी आम्ही सर्व महाराष्ट्रीयन जनता या ठिकाणी करत आहे. धन्यवाद.